मधुमेह हा, याला अंग्रेजीमध्ये डायबिटीज मेलायटस म्हणतात. मधुमेह हा खूप कॉमन प्रकारचा बिमारी आहे. एव्हरी सेकंड पर्सनला हा मधुमेह होऊ शकते. किंवा याच्यात काय होते की आपला जे शरीरमधला शुगर आहे ते खूप वाढून जाते आणि ते अनकंट्रोल असतात, म्हणजे कंट्रोल नाही ठेवता येते. आणि इन्सुलिनची कमी किंवा इन्सुलिनचा रेझिस्टन्स हा दोन मुख्य कारण आहे मधुमेह होण्याची. आणि याच्यासाठी आपण काही काळजी घ्यायची, काही ट्रीटमेंट घ्यायची, पूर्ण आपल्याला माहिती पाहिजे. मधुमेह शरीरमधली जे शुगर असतात जेवण केल्यानंतर 140च्या वर झाली तर मधुमेह आपल्याला डिटेक्ट होतो. आणि दुसरा आपल्याला याच्याबद्दल खाली पोटाची जे शुगर आहे ते 126च्या वर गेली तर मधुमेह आपल्याला डिटेक्ट होतो. मधुमेहाचे प्रकार दोन प्रकार कॉमनली असतात. एक टाईप 1 म्हणतात आपण आणि दुसरा टाईप 2. टाईप 1 म्हणजे काय होते की याच्यात इन्सुलिनच जे पँक्रियाज आपला शरीरमधला एक ऑर्गन आहे तो इन्सुलिन सिक्रेट करतो हार्मोन आणि त्याच्यामुळे आपली शुगर कंट्रोल होतात. पण या टाईप 1 डायबिटीज म्हणजे याच्यात मधुमेहमध्ये इन्सुलिनच्या सिक्रेशन नाही होत, म्हणजे इन्सुलिन बनतच, त्याच्यामुळे आपल्याला टाईप 1 डायबिटीज होतो. आणि टाईप 2 डायबिटीज कसं असतो की हे इन्सुलिन तर सिक्रेट होतो पण तो काम करत नाही. आपल्या बॉडीवर इन्सुलिनची जे रोग म्हणजे जे क्षमता असते काम करण्याची तो असर करत नाही, कारण की त्याचे जे बॉडीमधले जे रिसेप्टर असतात ते इन्सुलिनला रेझिस्टन्स होऊन जाते. मग त्याच्या अशा कंडिशनमध्ये टाईप 2 डायबिटीज मेलायटस आम्ही म्हणतात. टाईप 1 डायबिटीज जे असतात ते बहुतेक लहानपणीपासून असतात आणि अनुवांशिक पण होऊ शकते. टाईप 2 डायबिटीज ज्या ओल्ड एज म्हणजे किंवा 40च्या वर होण्याची शक्यता असते. मधुमेहाचे मुख्य कारण 3-4 म्हणजे याला मल्टी डायमेन्शनल आपण डिसीज म्हणतात. मल्टीफॅक्टोरियल, मल्टी डायमेन्शनल फॅक्टोरियल याचे कारण असतात. पहिला कारण आपल्या शरीरमधला इन्सुलिन नाही बनत आहे, तर इन्सुलिनची काही प्रॉब्लेम असला पँक्रियासमध्ये किंवा आपल्याला पँक्रियाटिक कॅन्सर झाला कोणाला. दुसरा कारण आपल्याला स्ट्रेस आहे, खूप तणाव वगैरे आपण घेतात. तिसरा आपल्याला जे एक्सरसाइज वगैरे आहे ते नाही करत. चौथा कारण आपण आपला lifestyle म्हणजे रोजचे जे आपले काम असतात, आपण जेवण कसं करतो, आपण कसं आपली झोप नाही होत आहे, ते हे सगळं कॉमन कारण असतात. याच्यात अनुवांशिक पण मधुमेहाचे कारण खूप आहे. तर त्याच्यामुळे काही ॲबनॉर्मॅलिटी झाली पँक्रियाजमध्ये किंवा कॅन्सर वगैरे पँक्रियाटिसचा झाला तर या कंडिशनमध्ये आपल्याला मधुमेह होऊ शकते कॉमनली.
मधुमेहचे कॉमनली लक्षण जे ऑर्गन डिटेक्ट म्हणजे इन्व्हॉल्व झाला त्याचे जे सिम्पटम्स येतात तेच होऊ शकते. पहिल्यांदा कॉमनली याचे होते की आपल्याला खूप भूक लागते, दुसरा आपल्याला खूप तहान लागते, तिसरा वजन कमी होऊन जाते आणि चौथा आपल्याला खूप लघवी येते, पाचवा रात्रीला खूप लघवी येते किंवा आपल्याला हातापायाला मुंगी येते, मधात मधात आपल्याला कधी पण चक्कर येऊ शकते, आपल्याला कमजोरी खूप येते, डोकं दुखते, हातपायाला चिट्या मुंग्या येतात. हे सगळे कॉमन सिम्पटम्स आहे मधुमेहाचे. मधुमेह आपण टाळू शकता अशा ठिकाणी आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. नियमित आम्ही एक्सरसाइज केली, व्यायाम केला तर आपला मधुमेह कमी होऊ शकते. डाएट कंट्रोलमध्ये ठेवला, आपलं जेवण कसं आहे, आपण किती खात आहे, आपल्या एक्सरसाइज आहे रोजची काय आहे, आपली झोप चांगली पाहिजे, आपल्याला काही तणाव वगैरे नाही पाहिजे. आपण योगा किंवा व्यायाम केला तर यामुळे मधुमेह कंट्रोलमध्ये किंवा टाळू शकता आपण. मधुमेहासाठी आपल्याला जे कसं असते की मधुमेहामध्ये आपल्याला एक डायबेटिक डाएट म्हणून चार्ट असतात, त्या हिशोबाने आपल्याला जेवण करावं लागते. आपल्याला दिवसाची किती कॅलरी रिक्वायरमेंट आहे त्या हिशोबाने आपण केलं तर आपल्याला भरपूर होते. कारण की त्यांना मधुमेह आपल्याला अवॉइड करायसाठी पर्टिक्युलर कार्बोहायड्रेटची जे डोस आहे ते थोडंसं कमी केलं पाहिजे, प्रोटीन थोडंसं जास्त करायला पाहिजे जेवणात आणि फॅट जे असतात ते आपल्याला कमी करायला पाहिजे. पण आता हे आपण नॉर्मली कॅल्क्युलेट करू शकत नाही, तर आपल्याला माहिती असतं की आपण रोटी खातो, रोटीमध्ये जास्त कार्बोहायड्रेट असतो किंवा तांदूळ खातो त्याच्या पण जास्त कार्बोहायड्रेट असतात, तर आपल्याला ते कमी खायचं आहे. प्रोटीन म्हणजे आपण जे डाळे वगैरे असतात, वरण असतात, ते थोडंसं जास्त प्रमाणात घेऊ शकता. तर अशामुळे डाएटची तुम्ही काळजी घेऊ शकता. दुसरा, एक्सरसाइज मध्ये तुम्ही रोजचे व्यायाम करायचा. व्यायाम केल्यावर म्हणजे कमी कमी दिवसाची म्हणजे आठवड्यात 5 किंवा 4 वेळा तुम्ही एक्सरसाइज आपल्यासाठी 20 ते 30 मिनिट करू शकता. नॉर्मल वॉक केलं तरी कंट्रोलमध्ये तुमच्या होऊ शकते. घरगुतीमध्ये आपण फल फ्रूट वगैरे जे असतात ते जास्त नाही खायचं, म्हणजे जे गोड फळ गोड वगैरे जे असतात, जो गोड वस्तू ते आपल्याला अवॉइड केलं पाहिजे. याच्यामुळे आपल्याला मधुमेह कंट्रोलमध्ये होऊ शकतं. एकदा मधुमेह झाला तर आपल्याला त्याची अशी काळजी घ्यायची आहे की मधुमेहाचे जे दुष्परिणाम असतात ते आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे. मधुमेह हार्ट, ब्रेन, किडनी, नर्व्स, सगळे ऑर्गन्स जे असतात ते त्याच्यावर आपल्याला दुष्परिणाम दाखवतो. तर त्याच्यासाठी आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. आपल्याला चप्पल एकदम प्रॉपर पायाची केअर केलं पाहिजे. चप्पल आपल्याला ते मधुमेहासाठी स्पेशल चप्पल येतात, ते आपल्याला घालायला पाहिजे. हातापायाला जास्त जखम किंवा लागला तर आपल्याला त्याची लगेच काळजी घ्यायला पाहिजे. कारण की कसं असते, मधुमेहमध्ये आपली इम्युनिटी म्हणजे रोग प्रतिकार शक्ती कमी होऊन जाते. त्याच्यासाठी आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. इम्युनिटी चांगली ठेवण्यासाठी आपल्याला माहिती आहे की आपल्याला मधुमेह आहे, तर आपल्याला मधुमेहासाठी इम्युनायझेशन असतात, लसीकरण म्हणतात. तर ते पर्टिक्युलर इन्फ्लुएन्झा, न्यूमोकोकल याचे वॅक्सिन नियमित घेतली तर आपल्याला याचे इन्फेक्शन होत नाही कॉमनली, आणि त्याच्यामुळे आपण मधुमेहचे जे कॉम्प्लिकेशन असतात ते प्रिव्हेंट करू शकतो.